ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ विना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ विना हमारा कोई नहीं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बाबा व्यासानं गीता ही 700 श्लोकात बांधली आणि अनुष्टुप छंदामध्ये आहे गीता. तर ह्या अनुष्टुप छंदामध्ये गीतेचे 18 अध्याय व्यासाने केले आणि प्रत्येक अध्यायाच्या शेवटी त्यांना अमृत भरलेलं आहे. प्रत्येक अध्यायाचा शेवटचा जो श्लोक आहे अतिशय महत्त्वाचा आहे. ज्याप्रमाणे साधू संतांनी अभंग लिहिले आणि अभंगाच्या शेवटी त्यांनी अमृत भरलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याप्रमाणे व्यासानं देखील ह्या गीतेमध्ये प्रत्येक अध्यायाच्या शेवटी अमृत भरलेलं आहे. आता पहिल्या अध्यायामध्ये तर काही ज्ञान नाही, परंतु तरीही पहिल्या अध्यायाच्या शेवटी ते काय म्हणतात की यव मुक्तार्जुन संख्ये रथो पस्त उपाविशत विसृज्य शिशिरम चापम शोक सविघ्न मानस. ते म्हणतात की अर्जुन असं श्रीकृष्ण महाराजांना म्हणला की मी युद्ध करीत नाही, यव मुक्त अर्जुन संख्ये आणि रथो पस्त उपाविशत विसृज्य शिशिरम चापम शोक सविघ्न मानस, रथाच्या पाठीमागं जाऊन बसला आणि शोक करत बसला, असं पहिल्या अध्यायात म्हणतात. तर दुसऱ्या अध्यायाच्या शेवटी म्हणतात की श्रीकृष्ण महाराज व्यास शेवटच्या शब्दात शेवटच्या श्लोकातली तर त्यांनी जवळजवळ 17 ते 18 श्लोकामध्ये स्थितप्रज्ञ कसा असतो हे सांगितलं. तर पहिल्या श्लोकात ते म्हणले की प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दोच्यते. जो मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराच्या चिंतनात गढून राहतो त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. आणि पुन्हा अनेक सांगितलं की यदा सहरते साहेब कुर्मोंगा निव सर्वशा इंद्रिय इंद्रियार्थेबे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, ते पुन्हा सांगितलं. किंवा अपुरे मान मचल प्रतिष्ठम समुद्र मापो प्रविशंती यदो तदोत्त कामाम प्रविशंती सर्वे सशांती मापनोती न कामी काम. जसे समुद्रामध्ये सगळ्या नद्या, इथं अनेक नद्या जातात आणि शांत होतात, तसा हा जो स्थितप्रज्ञ माणूस आहे याच्यामध्ये, याच्या शरीरामध्ये, हृदयामध्ये काम, क्रोध, लोभ जातो आणि शांत होतो. आणि शेवटी ते म्हणतात की अर्जुना, ऐशा ब्राह्मणी स्थिती पार्थ, ही ब्राह्मणी स्थिती आहे. ऐशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नैना प्राप्य विमुक्ती स्थित्वाशामत कालिपी ब्रह्मनिर्वाण पृच्छती. म्हणजे ही ब्राह्मणी स्थिती आहे आणि ह्या ब्राह्मणी स्थितीमध्ये जर माणूस आला तर पुन्हा तो मोहित होत नाही, त्याला पुन्हा अज्ञान उत्पन्न होत नाही आणि शेवटी तो परमेश्वर प्राप्तीला जातो, ब्रह्मनिर्वाण मुच्यते असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं त्याला. परंतु आधीमध्ये सांगितलं असं, पण व्यासाने त्याचा अन्वय लावला आणि हे 17 श्लोक याचे सांगितले, म्हणजे स्थितप्रज्ञेचे लक्षण सांगितले. आणि 18वा श्लोक त्यांनी म्हणजे असा सांगितलं छान की त्याच्यात अमृत भरले त्यांनी. आता तिसरा अध्याय सुरू झाला. तिसरा अध्याय म्हणजे शेवटी शेवटी अर्जुनानं प्रश्न विचारला की देवा, अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्न पिवाष्णेय बलादिव नियोजिता. माणूस नियोजित केल्यासारखं पाप का करतो? तर ते म्हणले अर्जुना, काम एष क्रोध एष, हा क्रांत, हा काम, हा क्रोध हा रजोगुणापासून उत्पन्न होतो, रजोगुण समुद्भव. आणि हे कसे येतं, महाशनो महापापमा आहेत दोघं. हे काम आणि क्रोध हे महाशनो म्हणजे खादाड आहेत आणि पापी आहेत. आणि बुद्धीना मिह वैरिनाम, आणि आपल्या बुद्धीला झाकून टाकतात ते, असं त्यांनी सांगितलं. अनेक 5-6 श्लोक सांगितले त्याच्यावर. आणि त्यांनी सांगितलं की बाबा शेवटी म्हणतात ते अर्जुना, एवं बुद्धे परम बुद्ध्वा संस्तभ्यात्मात्मना जय शत्रू महाबाहो कामरूपम दुरासदम. आणि हे जे का शत्रू आहेत आपले, काम म्हणजे काम आणि क्रोध, तर याला ठार मार. एवं बुद्धे परम बुद्ध्वा संस्तभ्यात्मात्मना जय शत्रू महाबाहो कामरूपम दुरासदम. ह्या कामाला, क्रोधाला ठार मारून टाक, असा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना दिला. आणि तो व्यासानं शेवटच्या श्लोकात ग्रंथित करून ठेवला आणि त्याचा अमृत बनवलं त्या श्लोकाचं. आता हे तिसरा अध्याय झाला. चौथा अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना ज्ञानाचं महत्त्व सांगितलं. नाही ज्ञानेने सदृशम पवित्र आणि अनेक सांगितलं, अनेक विषय सांगितले. ते म्हणले अर्जुना, हे शास्त्र इमं योसते योगम प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मने प्रह मनोरिक्ष्वाकुवे ब्रवीत. हे मी मनु इक्ष्वाकूला सांगितलं, इक्ष्वाकूला मनूला सांगितलं आणि म्हणून आपला पुत्र असं परंपरे येऊन परंपरा प्राप्त मिमम राजर्षी विदू सकालेन येता योगो नष्ट परंतप. आणि याला आता बराच काळ झाला, त्यामुळं हा योग हे ज्ञान थोडं नष्ट झाल्यासारखं झालं आहे. आणि म्हणून मी तुला सया माया ते दे योग प्रोक्त पुरातन भक्तोसी मे सखाचेती. तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळं मी हे तुला ज्ञान सांगत आहे. मग अर्जुन म्हणला, देवा तुम्ही अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजान्याम तो माधव पुक्तवानी ती. तो विवस्वान तर कवा होऊन गेला, तुम्ही तर आत्ता झाले आणि मग तुम्ही हे ज्ञान त्या विवस्वानाला सांगितलं, हे मी कसं समजू? आणि मग श्रीकृष्ण महाराजांना त्याला सांगितलं, अर्जुना मी कोण आहे? आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवा मयात्म माया. मी अजन्म आहे, अविकारी आहे, परंतु प्रकृतीला अधिष्ठित करून मी अवतार घेतो अर्जुना. कशाला घेतो? परित्राणाय साधुना विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. आणि मग त्याचं मन शांत झालं. आणि मग शेवटी श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना तस्मात् ज्ञान संभूतम हृत्सम ज्ञानाशिनात्मना छित्वैनम संशयमग मा तिष्ठो तिष्ठ भारत. ते म्हणले तू ज्ञान घे, नाही ज्ञान आहे कारण नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मी देते तत्स्वयं संसित कालेनात्मनियुद्यते. आणि ते जर ज्ञान झालं माणसाला तर काही काळानं का होईना पण परमेश्वर प्राप्ती होत असते, असं त्या श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं आणि व्यासानं तिथं गठीत केलं आहे. शेवटच्या श्लोकामध्ये ते म्हणतात, व्यास म्हणतात, व्यास लिहितात, तस्मात् ज्ञान संभूतम हृत्सम ज्ञानाशिनात्मना छित्वैनम संशयोग मा तिष्ठो तिष्ठ भारत. आणि पाचव्या अध्याय सुरू झाला. पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं की देवा संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसी यत श्रेयत योरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चय. संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? ते म्हणले अर्जुना संन्यास, ते म्हणले अर्जुना संन्यास कर्मयोगसे निश्रेयस करो भो, दोन्ही सारखेच आहेत, परंतु तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते. का कर्मयोग विशेष आहे म्हणले तर ते म्हणले संन्यासस्तु महाबाहो दुःख माप्तुम योगता. हे कर्मयोग आचरल्याशिवाय जर संन्यास घेतला तर तो संन्यास दुःखदायक आहे. त्यामुळं अर्जुना कर्मयोग श्रेष्ठ आहे. आधी कर्मयोग आचरला पाहिजे, नंतर संन्यास घेतला पाहिजे. महानुभाव पंथामध्ये सगळे अगोदर कर्मयोगीच होते. म्हणजे अगोदर कर्मातून संन्यास म्हणजे संसारातून संसार करून परमार्थात आले होते आणि त्यांनी 5000 ग्रंथ लिहिले. पण जे नंतरचे जे लोक हो झाले तर ते बरेच त्याच्यातले बालसन्यासी झाले, पण त्याला तेवढे उत्कृष्ट ग्रंथ लिहिता नाही आले. पण त्या लोकांनी मात्र उत्कृष्ट आणि 5000 ग्रंथ लिहिले, सप्त ग्रंथ लिहिले. असे ग्रंथ त्या त्या कोण्या जे संसार करून आलेल्या लोकांतून त्या लोकांना हे एवढे ग्रंथ लिहिले. तर असं आहे. त्यामुळं कर्मयोग श्रेष्ठ आहे. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, संन्यासामध्ये राहिले काय तुम्ही आणि कर्मयोगामध्ये राहिले काय, पण कोणाचा द्वेष जर नाही केला आणि कोणची अपेक्षा जर नाही केली तर तुम्ही नित्य संन्यासी आहात. ते म्हणले की अर्जुना, ज्ञेयस नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. आणि पाचव्या अध्यायाच्या शेवटी त्यांनी त्या श्लोकात अमृत भरलेलं आहे. ते म्हणतात, अर्जुना, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मुच्यते. ते म्हणतात, अर्जुना, मी सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोकमहेश्वरम आणि सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मुच्यते. मी सर्व यज्ञाचा भोक्ता आहे, तपाचा भोक्ता आहे आणि सर्व लोकाचा महेश्वर आहे. सर्व भोक्तारम तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम आणि सर्व भूताचा सुहृद आहे. असं ज्या माणसाला समजलं त्या माणसाला तिथंच प्राप्ती झाली. हो, सुहृदम ज्ञात्वा माम शांती मुच्यते आणि त्याला तिथंच शांती मिळू शकते. तर मायबापो, त्या माणसाला, ज्या माणसाला परमेश्वर समजला त्या तो सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे असं ज्याला ज्याला समजलं तर त्याला शांती मिळू शकते. तर मायबापो, तुम्ही पण परमेश्वर कसे आहेत हे समजून घ्या, देवता कसे आहेत हे समजून घ्या आणि जीव कसा आहे, प्रपंच कसा आहे आणि विशेष म्हणजे परमेश्वर कसा आहे हे समजून घ्या. कारण परमेश्वर समजला की माणसाला शांती मिळते. नव्हे, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की आत्मज्ञानी मोक्ष, म्हणजे आत्म्याचं म्हणजे परमेश्वराचं ज्ञान झालं की परमेश्वराला मोक्ष मिळतो. म्हणून मायबापो, ज्ञान मिळवा परमेश्वराचं आणि इथंच मोक्षाला प्राप्त व्हा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो आणि तुमची रजा घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या Deval official ग्रुपमध्ये नवीन असतात तर निश्चितच म्हणजे सबस्क्राईब करण्याची संधी तसदी घ्या, शेअर करायची तसदी घ्या आणि लाईक करायची तसदी घ्या, असं मी तुम्हाला वारंवार विनंती करतो आणि सविनय विनंती करतो आणि इथं तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.